नमस्कार मंडळी, मायणी मैदानाचा गट क्रमांक पंचवीस सुटला आणि मित्रांनो, आज प्रेक्षकांना आतुरता होती ती गट क्रमांक पंचवीसची. का तर मित्रांनो, या गटामध्ये दोन्हीसुद्धा वेगाचे तुफान बादशे हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या आणि घोटकरांचा सर्जा ही मित्रांनो एवन जोडी मित्रांनो आज पाळणार होती. आणि मित्र- मित्रांनो या गट क्रमांक पंचवीसमध्ये स्पीड बघताय, तुफान असा स्पीड लागलाय, खुला असा गटपास केला आहे या जोडीने. आणि मित्रांनो, आधीच सर्वांना माहिती होतं की ही जोडी खुला गटपास करणारच, कारण मित्रांनो हरण्यासुद्धा सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदान हरण्याने मित्रांनो गाजवलं आहे आणि अकरा तारखेच्या हिंदकेसरी मैदानासाठी देखील मित्रांनो हरण्या सज्ज झाला आहे. आजच्या मैदानात देखील अ, मित्रांनो हरण्या जबरदस्त पाळला आणि त्याच्यासोबत होता तो वेगाचा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा. तुफान जोडी पाळली आहे. सेमीलासुद्धा चांगल्या चांगल्या गाड्यांना ही जोडी टक्कर दे. आणि मित्रांनो, हरण्याला आणि सर्जाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.